आपले घरदार प्रपंच सोडून समाजहितासाठी चाललेल्या या माऊली पालखी पायी दिंडी सोहळ्यातून सर्व वारकरी बांधव, माऊली भक्त यांना पुढील त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा. त्यांचा प्रवास सुखमय, आनंदमय हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ची जन्मभूमी सोडल्यानंतर जे पहिलं विसाव्याचं ठिकाण आहे ते म्हणजे कुरण पिंपरी. ते कुरण पिंपरी गावाचा जर विचार करायचा झाला तर आजच्या या सगळ्या परिस्थितीनुसार इथं सगळे मुस्लिम बांधव आहेत, पण गेली एकोणीसशे अडुसष्ट पासून गुरुवारी विष्णू महाराजांच्या नेतृत्वाखाली चाललेला हा पालखी रथ सोहळा आणि त्यापासून या सगळ्या भाविक लोकांचं, या समाजाचं माऊलींच्यावर असणारं नितांत प्रेम, भक्ती आणि त्याचं प्रतीक म्हणून माऊलींचं, मात्यापित्यांचे आणि माऊलींच्या या पालखी रथ सोहळ्याचं खूप श्रद्धेनं, निष्ठेनं आणि भक्तीनं स्वागत केलं जातं. येणाऱ्या वारकऱ्यांना मिष्टान्न भोजन दिलं जातं, चहा पाणी केला जातो, माऊलींचा हार सत पूजा अर्चा करून सत्कार करण्यात येतो. मला वाटतं या आत्ताच्या काळात जी चाललेली ही परिस्थितीत आहे या सगळ्या लोकांना हा एक बोध घ्यावा की आज समाजात साधू संतांनी कुठलाही मुस्लिम, हिंदू किंवा ख्रिश्चन हा धर्म संतांच्या अंतःकरणात नाही म्हणून संतांचा जर विचार करायचा झाला तर त्या भगवंताकडेही ते कधी भगवंतानं पाहिलेलं नाही. उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव वक्त देखुन्या लतीबा मुसलमान सेना नावी जाण परमभक्त, हे सगळ्या धर्माचे सगळे संत या वारकरी संप्रदायात सामावून घेतलेले आहेत आणि ते तत्व जोपासत असताना माऊलींनी ही परंपरा या संस्थान आपली जपलेली आहे. आणि या निमित्तानं हा समाज आजची चाललेले हे सगळे समाजातले एक वेगवेगळे विचार कुठेतरी एकत्र आले पाहिजे आणि संतांच्या विचारानं चाललं पाहिजे. खऱ्या अर्थानं धर्म कोणताच नाहीये, ज्याच्या त्याच्या कर्मानं धर्म पडलेला आहे. धर्म एकमेव एकच आहे या विश्वात आणि त्याचं नाव आहे मानवता धर्म, आणि ती शिकवण देण्यासाठीच ही खऱ्या अर्थानं वारी आहे. या वारीत हा सगळ्यात मोठा संदेश सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावा आणि मानवता धर्माची नीती मूल्य जोपासण्याचं कार्य करावं याचं प्रतीक म्हणून या कुरण पिंपरीचं जर आपण अवलोकन केलं तर खूप काही आपल्याला या कार्यातून विचार घेता येतील.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचं महत्त्व सांगणारं गुरुमाऊली ज्ञानेश्वर माऊलीने जगाला गुरुची महत्ती सांगितली. ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपेगाव भूमीतून पंढरपूरकडे प्रस्थान करत असलेली दिंडी याचं या ठिकाणी कुरणपिंपरी या ठिकाणी आगमन झालं. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व दिंडीतील भाविक भक्तांचं आम्ही मी गावचा प्रथम नागरिक या नात्यानं मनापासनं स्वागत करतो, अभिनंदन करतो व त्यांचा पुढील प्रवास सुखाचा, समाधानाचा व्हावा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.